ठीक आहे, मी काय म्हणतो, एक काम कर ना, बाकरीचा कुटकान तांब्या बरोबर आण ना,
ओ काय कशाला हो?
ते मावरून वाळून टाका.
काय झालं? काय करायचंय? हे काय?
काय म्हणजे
हा? ही कोण अवदासा?
ही कोण आहे?
आहे आव तसं माहिती का त्याला
काय केलं हे? ए श्याम,
ही कोण आहे?
काय ग आई, काय आलं ओरडायला?
ते हं?
अरे ही कोण आहे? ही कोण अवदासा आणली माझ्या घरात?
अवदस सगळ्या मिसेस आहे माझी आणि तू बायको आहे.
मिसेस? अरे मुस्काड तोंड,
काय ग, काय आलं?
सून आणायचं वय झालं तुझं आणि तू बायको, तुझ्या बापाने काय केलं बघ ना.
दुसरी बायको केली का?
मी त्याला काय होतं?
टाकू का तांब्यात टाकू?
का बरं
हा,
मेले ग
का बरं?
वय काय
बायको पोरग आहे
बाई
तुझं?
तुमचं?
मेले.
हं?
हा,
ए, अरे काय भांडणं चालली?
एवढा मोठा पोरगा. अहो ना ना पहा ना, या म्हाताऱ्यानी सून करून आणायची तर बायको करून
ए
या
आणली
ये ना.
म्हाताऱ्याला कुठं हे तसंच आहे
हो.
ए भा भांडू नका, एक मला दे लागलं ते.
वय.
हा?
हो, इथं आमचं माझी पोळी भाजत नाही ना.
ए नाही नाही नाही.
तू तुला मोठी जाय घेऊन.
हा हा
अरे तुला काय
हा, हिला घेऊन जा.
कोणती कोणती दे मला, चाल.
वाटतं का काय?
नाही, माही लाडकी बायको मी नाही देणार.
नाही अरे पण भांडणच
अरे श्याम बोल ना श्याम.
पप्पा हे बघा, माझं लग्न नाही झालंय अजून, तुम्ही दुसरी आणली लगेच.
होणार नाही ना.
माझ्याच वयाची ती, मला मला द्या करून ती, मला करू द्या लग्न तिच्याशी.
वही ना तुझा, वही ना तुला मोर आहे ना. ए, अरे तिका काय, तू जाय की, तू जाय, तू जाई.
हो चला, कसली तुझ्या आई, माझ्या
अरे तुझ्या आई त्याची आई
ए
वयाची ती.
जिवंत आहे, मी येईल.
ए
लग्न जोकात पोरगा झालं एवढं मोठं आणि सून का सुनासारखी पोरगी
हा, आमचं द्या लग्न करून.
काय आहे?
आ, बायको करून आणली.
हात सोड बघ, हात सोड, शिस्तीत हात सोड, शिस्तीत हात सोड बाय, मार खायची माझा हात सोड.
माझी माझी माझं लग्न करून द्यायच्याशी तो.
तुम्ही सोड.
ए, तुम्ही दोघं भांडू नका, एक मला दे कोणती तरी.
अरे म्हातारड्या, तुला काय वाटतं
मग
ए असं कर शिरपत,
का? आमच्या घरचा बाजू तू निघ बरं.
अगं दे ना ठेवून, चल
भांडणच होणार नाही तुझ्या घरात. ए
का रे?
चल ग.
भांड भांडणं नकोय व्हायला.
तू तुझ्या तुझ्या घरी जाय, आमच्या आमच्या घरच्या ह्याच्यात नको पडू.
ए म्हातारा सोड.
या आयला काय बाई आहे.
मी काय ऐक ना, त्या
तुम्हाला काय म्हणत तुम्हाला?
अरे मरण एखादं.
त्या पोराला समजून सांग, पोराला समजून सांग, पोराला समजून सांग, पोराला
तुम्हाला श्याम जा
ही सून
समजून सांग.
तिला घेऊन, जा तिला घेऊन.
ही सून बरी आहे तुला, चल. अगं ही सून आमचं आमच्या
अरे काय करतो?
तुम्हाला तुम्हाला काय म्हणू?
ए, अरे अरे काय वाढताडी झाले तुमचं?
हा?
काय वाढत ताडी चालू आहे तुमचं?
अहो साहेब पहा ना, या म्हातारी लोकांचं लग्न करायचं तो स्वतःच लग्न केलं या म्हाताऱ्यानी. हिला अक्कल आहे का या म्हातारा?
का मामा, तुम्हाला शोभत का?
तू पहिले महा बायको सोड बरं,
पप्पा हे चालणार नाही आता.
बायको बायको काय लावली? बायको बायको.
मार का
या बघा, चुकी झाली ना तुमच्या हातून, मी हिला माझी बायको करतो.
नाही तू तर पाहुणे तुम्हाला समजून सांगतो.
हा
याला पोर पाहत देत होतो या गावाला त्या गावाला त्या गावाला त्या गावाला, पण आता पूर्वी टाक पाहायला येतात ना.
हा हा बरोबर. हा हा
हा भाऊ याचं घरचं कसं आहे, काय आहे? मग ती पाहायला आली, येता येता ती मला म्हणे, तुम्ही लय सुपर दिसतात, लय गोड दिसतात म्हण.
हा हा
ती म्हणली,
हा म्हणे तू
हा.
ती म्हणली का ग?
म्हणे तुम्हीच मला आवडत आहे.
ए पोरी, हा कस काय नको बोलू तिला?
नाही तिला मला बोल, मला बोल, तिला बोल, मला बोल.
मला बोलले लग्न नाही झालं माझं,
हा
हम्म.
लग्न नाही झालं.
हे आई तुझी सून आहे आता, चल.
अगं तू आंधळी होती का काय?
ऐ,
अगं आता तुझी सून आहे वय.
तुझे डोळे खपले होते का काय?
ऐ, आपलं आप- आपलं का लग्न व्हायले?
हा आपलं लग्न कधी होईल हे काय सबूत नाहीये का?
ते आपलं रजिस्टर व्हायले, रजिस्टर व्हायले लग्न कुठं लग्न करून आलो मी,
हा मग हे काय आणलेलं आहे?
मग लग्न नाही झालं सांगितलं मला.
मग लग्न नाही व्हायला आमचं.
अगं त्याच्या थोप
मग ही कोण आहे?
हा माय बायको आहे.
त्याच्या थोबड्यावर दिसत नव्हतं का तुला?
बायको आहे माझी.
का ग ए हेप्पल तोंडे, तुला दिसत नव्हतं का म्हातारा?
आजपासून तुझा सासरा आहे, तुझा नवरा मी
हा,
ए
आजपासून. पप्पा हे बघा, हे लोक तमाशा बघताय, त्यापेक्षा मी आवरूनच घेतो.
जा बाय, मी मी झोपा तुझ्या डोक्यात दगड टाकी.
अहो साहेब तुम्हीच सांगा साहेब,
तुम्ही आता मी एकच फायनल निर्णय देतो, तुम्ही सगळे थांबा.
हा
माझ्याकडे पाच काढ पाच कोटी प्रॉपर्टी हे तिला माहिती नाही आता, बरं आहे की नाही?
हा हा
आता मी- हा तिला मी घेऊन जातो, म्हणजे वाद मिटेल काय तुमचं.
मग तुम्हीच तर घेऊन जा मग तिला.
हो या बघा, असं नाही होणार हा.
असं शक्य का?
कस काय नाही होणार?
तुमचं वय काय, त्यांचं वय काय, सेमच वय आहे तुमचं.
वयश काय घेण त्यानं तुम्हाला?
मी तुमच्या पोराच्या वयाचा आहे.
तिला जर मी पसंत आहे तर मी जातो घेऊन.
तुमच्या दोघांना हीच जगात पोरगी सापडली का रे? हा?
चांगली चांगली
नवऱ्याला तीच, पोराला तीच.
यांना यांना बोल, यांना त्यांना बोल, त्यांना बोल.
चल
नाही नाही
अहो तुम्हाला म्हटलं नाही घरात व्हा बरं.
अरे मा तिच्या गळ्याची वाट टाकलं.
ए चला चल चल. ए माझ्याकडे ना पाच कोटी प्रो पाच कोटी रुपये यांच्या नको नादी
ओ पप्पा,
अरे अरे
लागू. येडे सगळे
अहो ऐका ना.
चांगली ती.
येडे ये, हे सगळे येडे.
अगं इकडे ये अगं.
अरे श्याम,
हाय.
ओ सोडा तुम्ही.
अरे श्याम,
हो हो मेला पैसा खर्च
ए
बाई काय करू माझ्या
करेल हो.
ए बाबा सोड ना.
नवऱ्याला बघू का पोराला बघू?
हो मेला खर्च कर.
अहो इकडे व्हा.
ए ए बाबा, ए
थांब ना थांब
या पोरीमुळे माझा संसार मोडला गं बाई.
सोडा तुम्ही. हो
अहो चला,
सोडा तुम्ही.
थांब,
तुम्हाला येड लागला का म्हातारपणी?
ए चल ग तू मागे.
येडे शाळे झाले का?
जाय ना निघून
येडे चाळे लागले
ए
तू जाय.
का?
सोडा.
अरे श्याम, ए पोरा, अरे ए श्याम, अरे ऐक रे पोरा,
चल चल चल.
हे ते चांगलं चांगलं.
अरे तुझ्या बापाने म्हातारपणी धोका दिला रे मला श्याम.
हा मग आता तुला सून आणली मी.
नको रे श्याम, नाही श्याम नाही.
ओवाळ तुकडा ओवाळ.
ए सोड ग, सोड माझ्या पोराला.
अय अगं चांगली आहे ना.
घडीत माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला धरती, माझ्या पोराला धरती.
का रे सोडतो का नाही?
ए जाऊ दे रे, भांडू नका रे तुम्ही.
मला राग गेला तो.
ए जा भांडू नको.
मला लय राग येले,
ए ए
ना ना तुम्ही सोडवा बरं.
ती रडायला लागली पहा.
हे काय चाललंय?
सोड, ए सोड, चल. ए मागे नको येऊ. ए
अरे येड आहे का
काय ग?
शिरप्या,
तुम्ही? तू
ओ
ए
येडा झाला का?
ओय ओय
तुम्ही ये शिरप्या, ए
येडा झाला का? ए,
ओय सोड.
थांब, ए ए थांब,
तू मागवय मागवय
अहो ऐका ना.
ए थांब, ए
वय माग वय माग
ए, हे कोण आलंय?
म्हातारा सोड.
वय माग.
कोण आहे ती?
हा
हा.
काय करू राहिला?
बायको माहिती कोणती?
अरे पागल, माई बायको आहे ती.
हा
ए
स्टँडवर होती.
श्याम शांत होय.
ए
मेन या मेंटल
मला स्टँडवर सापडली ती,
कोण आहे?
वय
मला स्टँडवर सापडली,
तिचा
स्टँडवर सापडली ती.
स्टँडवर
नवरा आहे तो.
कस काय आली ती इकडं?
सापडली मला ती. हा
बायको कळते का माझी?
बायको कळते का तुम्हाला?
तर मेंटल हा वडील एक बुक्का दिल ठेवून पाय.
श्याम, ए बाबा, ए बाबा, तुझी बायको,
कोण आहे?
बायको आहे ती माझी.
तुझी बायकोच माझ्या घर- घरी आली माझ्या नवऱ्याचा हात धरून. माय
ए
कोणी आणलं तिला इकडं?
माय पोरावर माझ्या नवऱ्यावर काय आई नाही घ्यायचा.
बरं झालं, बरं झालं भांडण मिटलं. त्यामुळे या चिरप्यानं आणलं होतं.
चाल ग.
हा बरे मा मागवा, तिचं काम करतो.
बघितलं ना?
त्याला मारितोच मी आता.
ए जाऊ दे, ए गेली कटकट, ए कटकट गेली, जाऊ दे, जा तुम्ही घरी जा आता.
नाही जायचं नाही
ए ए बरं राय घरी.
नाही नाही त्याला मारितोच आता.
ना ना मी नाही राहते ना ना मी नाही राहते माणसाबरोबर.
हा नाही नाही राय राय जाऊ दे. अरे एवढे पोरं झाले ना, आता कुठे चालली तू?
नाही ना ना मला नाही संसार करणे.
मला पण नाही, मला पण दुसरे आईन पप्पा पाहिजे आता.
नाही ना ना मी नाही राहत.
मला पण नको,
मा- मी माझ्या पोराला घेऊन राहील,
काय
मला पण. ए पळ
मला हा नवरा नको.
काय आई पप्पा पाहिजे
पळ, ती चांगली पोर दिली काढून तू पण. मला नवीन आई पप्पा पाहिजे आता.
अरे तुला तुला काय
या आता याला
आपल्याला नाही चालणार.
म्हणू तुला?
कोणता पप्पा भेटेल आता?